नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी काय मोठी अपडेट, मोठी खुशखबर आलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर बघू शकता, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी, 2.5 लाखांवर उत्पन्न असलेल्या लाडक्या बहिणींना इथंच ई-KYCतून समजणार कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न. तर 31 डिसेंबरपर्यंत ई-KYCची मुदत वाढवण्यात आलेली तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. बघा, त्या संदर्भात आता मोठी गुड न्यूज, मोठी बातमी काय समोर आलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, राज्यातील 2 कोटी 59 लाख लाडक्या बहिणींमध्ये सोलापूर जिल्ह्यातील 11,09,000 महिला होत्या. पण या योजनेच्या नियमानुसार झालेल्या पडताळणीत आतापर्यंत जिल्ह्यातील 2 लाखांवर महिलांचा लाभ बंद झाला आहे. आता वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असलेल्या महिलांचा लाभ बंद होणार आहे. बघा, तर तो कसा बंद होणार आहे ते पण तुम्हाला माहिती सांगणार आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा. राज्यातील 2 कोटी 59 लाख लाडक्या बहिणींमध्ये सोलापूर जिल्ह्यातील 11,09,000 महिला होत्या. पण योजनेच्या नियमांमध्ये पात्र झालेल्या पडताळणीत आतापर्यंत जिल्ह्यातील 2 लाखांवर महिलांचा लाभ बंद झाला आहे. आता वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असलेल्या लाभ बंद होणार आहे. त्यासाठी प्रत्येक लाडक्या बहिणीला 31 डिसेंबरपर्यंत ई-KYC करावी लागणार आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर बघू शकता की राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana सुरू झाली. 2 महिन्यातच राज्यातील 2.5 कोटीहून अधिक महिलांनी योजनेसाठी अर्ज केले आहेत. त्यात सरकारी नोकरदार महिला, पुरुष प्राप्तिकर भरणाऱ्या महिला, तसेच चारचाकी वाहने असलेल्या 21पेक्षा कमी व 65 वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या महिला, एकाच कुटुंबातील 2पेक्षा जास्त महिला व केंद्र राज्य सरकारच्या योजनांचा लाभ घेणाऱ्या महिलांचीही अर्ज केलेले आहेत. त्यांना आता सुरुवातीला 3-4 महिने लाभ मिळाला, पण त्यानंतर नियमांच्या आधारावर पडताळणी सुरू झाली आणि राज्यातील सुमारे 52 लाखाहून अधिक महिला अपात्रतेच्या यादीत आल्या. त्यात सोलापूर जिल्ह्यातील 2 लाखाहून अधिक लाडक्या बहिणी आहेत. त्यांना ई-KYC नंतर सर्व लाभार्थ्यांची माहिती आता आयकर तथा प्राप्तिकर विभागाकडे दिली जाणार आहे. त्यानंतर आता योजनेच्या नियमानुसार 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या सर्व लाडक्या बहिणींचा लाभ बंद होणार आहे. बघा, तसेच पुढे बघू शकता की ई-KYCचे जे पैसे आहेत, लाडक्या बहिणींना ई-KYCचे पैसे 100-200 रुपये तुम्हाला द्यावे लागतात. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील महिलांना ई-KYC करण्यासाठी 31 डिसेंबरपर्यंत मुदत देण्यात आली होती आणि ज्या महिलेचा पती मयत झाला आहे त्यांना पतीचा मृत्यू दाखला, तर ज्या अविवाहित तरुणीला वडील नाहीत तिला वडिलांचा मृत्यू दाखला गावातील अंगणवाडी सेविकेकडे द्यावा लागणार आहे.
त्यासोबतच एक अर्ज देखील लाडक्या बहिणीला द्यावा लागणार आहे की eKYCसाठी जी महा ई सेवा आपले सरकार आहे की केंद्रात 100-200 रुपये तुम्हाला द्यावे लागत आहेत. तसेच पुढे बघा, eKYC संपल्यानंतर तुम्हाला आता eKYC मुदतीत करून घ्यावी, तुमची मुदत आहे तोपर्यंत तुम्ही eKYC करून घ्यावी. अगोदर 18 नोव्हेंबरपर्यंत होती, परंतु आता त्यांना जी आहे मुदत ती डायरेक्ट 31 डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. ही सर्वात मोठी बातमी आहे. त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थ्यांना 31 डिसेंबरपर्यंत KYC करून घ्यायची आहे. त्याशिवाय योजनेचा पुढील लाभ मिळणार नाही. योजनेच्या नियमानुसार पात्र असलेल्या महिलांना योजनेचा लाभ कायमचा मिळणार आहे. बघा, तसेच तुम्ही पुढे बघू शकता, सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ज्या लाडक्या बहिणींनी अजूनपर्यंत आधार लिंक केलेले नसेल मोबाईल नंबर, तर त्यांनी आधार अगोदर लिंक करा, तरच तुमचं eKYC होणार आहे. भरपूर अशा काही महिला आहेत की त्यांनी अजूनपर्यंत आपले आधार कार्ड मोबाईल नंबरची लिंक न केल्यामुळे त्यांना OTP येत नाही, मेसेज येत नाही, भरपूर काही प्रॉब्लेम आहेत. आता सर्व माहिती मी तुम्हाला समजावून सांगितलेली आहे. ज्या लाडक्या बहिणींना काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तसेच तुम्ही पुढे बघू शकता की 31 डिसेंबरपर्यंत तुम्हाला हे लक्षात आलं, हे लक्षात ठेवा, मुदत वाढवण्यात आलेली आहे. ठीक आहे. आणि ज्या महिलेचा पती मयत झाला आहे त्यांना पतीचा मृत्यू दाखला तुम्हाला, ज्या अविवाहित तरुणी आहेत, वडील नाहीत, वडिलांचा मृत्यू दाखला गावातील अंगणवाडी सेविकेकडे तुम्हाला जमा करायचा आहे. सोबत एक अर्ज देखील तुम्हाला द्यायचा आहे की लाडक्या बहिणींना अर्ज द्यावा लागणार आहे. ठीक आहे. महा ई सेवा केंद्रात आपले सरकार तुम्हाला 100-200 रुपये खर्च करून ते तुम्हाला KYC करणं गरजेचं असणार आहे. सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी मी सर्वात मोठी नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती घेऊन येत असतो. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. फायनली सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्या अकाउंटमध्ये जी रक्कम आहे ती जमासुद्धा झालेली आहे. नोव्हेंबरचा हप्ता फक्त बाकी आहे. प्लस आता नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्ता तुम्हाला जो आहे तो एकत्र येणार आहे का, 3000 रुपये तुम्हाला एकत्र मिळणार आहेत का, अशी सर्वीकडे चर्चा सुरू झालेली आहे. तर मिळालेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना नोव्हेंबर प्लस डिसेंबरसुद्धा तुम्हाला एकत्र येऊ शकतो. कारण बघा, 2 ते 3 डिसेंबरला तुमचं मतदान आहे. ठीक आहे. मतदानमध्ये तुम्हाला मतदानामध्ये तुम्हाला लाडक्या बहिणींना निधी वितरित करता येत नाही, त्यामुळे आता लवकरच तुम्हाला जो हप्ता आहे तो जमा केला जाऊ शकतो. या महिन्याच्या शेवटी शेवटीसुद्धा तुम्हाला हप्ता जमा केला जाऊ शकतो. ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता आणि डिसेंबरचा हप्ता आहे तर त्यांना 3000 रुपयेसुद्धा येऊ शकतात दोन्ही हप्त्यांचे. ठीक आहे, तर सर्व लाडक्या बहिणींना मी समजावून सांगितलेलं आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असते. तर भेटूया ताईंना पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.